अरे पाटर गाठ्यामुळे ना उठूच नाही वाटत, लय गार वाजत.
अरे तुझं काय, मी सकाळी तीन वाजता उठतो, पाच किलोमीटर पळतो, व्यायाम करतो. बॉडी बघ, बॉडी कशी कशी बॉडी. हा
किती वाजता उठतो म्हणला तू?
तीन वाजता.
तीन वाजता उठतो तू?
हा.
तुझ्या घरी तर मी साडेसातला आलतो, तेव्हा चार गोदर तो अंग होत्या. चल गपचीतला बारा.
मी माझ्या अख्ख्या आयुष्यातला लबाड नाही बोललो, तुम्हाला लबाड म्हणतोय रे. हा.
चल बिड्या.
अरे पुरे आले पण त्याच्यात काहीतरी वहिनी दिसा नाही राव.
आला कमून आले का नो?
होय नाही दिसना काय. चला.
हम्म.
आज काय बघतोय?
आला तुमच्यात काहीतरी कमी दिसतंय राव मला आज.
हा ना, आज आम्ही दागिनेच नाही ना घातले.
नाही खरंच काहीतरी कमी आहे.
हा, साधनांची कमी ना, नाही ना आले आज.
हा होय, तरी म्हणून तुमच्यात काहीतरी कमी दिसतंय. बरं कुठून आले चालू?
तिचं काहीतरी काम होतं, पण तुम्हाला काय करायचंय?
आम्हाला काय नाही करायचं, फक्त विचारलं आम्ही.
चला.
हा काय? आयो लय लागलं आयो.
अरे तुला नीट पाहून चालता येत नाही का रे?
आले लगेच लागलं कान बोयाला.
याला दवाखान्यात न्यावं लागेल राव.
या
आमच्या गावात आहे ना दवाखाना,
तुमच्या गावाला दवाखान्यातच न्यावं लागणार नो.
पण तू आता बंद असन रे.
मेडिकल असं ना चालू
हा ते असन.
असं त्याला जाड का उचला तर आपल्याला ते उठ आहे लादाड्या उठ. अजो एक काम करा तुम्ही जा दवाखान्यात घेऊन येतो.
आयो चालतंय ना.
बाई ग, लय लागलं बिचारा. मला नाही वाटत यांना लागले असेल, नुसते नाटकं करतात.
का बरं?
असं का? जाऊन दे, चल तू. तू तर कोणत्याच गोष्टी स्पष्ट सांगत नाही.
तुला काहीतरी खाऊन येऊ.
ते संदीपला लावून फोन, संदीपला फोन लावून द्या.
हम्म? अरे त्याचा फोनच लागा नाही.
ते काही येडे का काय ते.
काय माहिती काय काम करतो अरे, ते पण कळा नाही तो.
असं दिसतंय आपल्याला, दिसलं भारी क- करतोय काम.
तेच ना, आलो त्याच्या भरोश्यावर आपण.
कधी कधी वाटतं गावच बरं होतं आपलं.
खरंच नाही ना, गावात लय मिस करतोय गावाला मी. इथं कोण कुठं काय राहतंय ते पण कळत नाही. शेजारी कोणी आपल्या ते पण कळा नाही मला. फक्त लोक आहेत बुवा एवढं दिसतंय इथं.
जवळ तक लागेल तर बघू, नाही तर चालू.
हम्म.
हे अनोळखी नंबर आहे.
उचल ना.
हॅलो, अय श्याम दे. अय पोरीचा फोन आहे.
नीट बोल ना मग.
हॅलो.
हॅलो, श्यामल बोलते मी.
अरे तू आहे होय, बोल ना.
तुम्ही कसे ते सांग.
हां हां बरे आहेत आम्ही. हा देतो त्याच्याकडून. धर.
बरा आहेस का? आता बोलणार पण नाहीस का तू?
हां.
हॅलो, हा ऐक ना रे, अं, मी ना तुला थोड्या वेळाने फोन करतो, नाही ते एक काम कर, तूच फ्री झाल्यावर फोन कर. एवढा तटगुरपणा नसावा माणसात.
खरंच बाई, मी माझ्या आयुष्यात एवढा आकडू माणूस नाही बघितला.
एक दिवस आहे ना तुझ्यावर अशी पस्ताव्याची वेळ येईल ना, पण त्यावेळेस आहे ना वेळ निघून गेलेली असेल बरं का.
हे निघून गेली ना मग याला पस्ताव येईन, आणि अशा माणसाला पस्तावा आलाच पाहिजे.
तू जाऊ दे, बस खाली.
जाऊ दे मग काय, तुला चूक कबूल केली ना मग.
अडचण काय आहे तुझी? अरे समोरच्या व्यक्तीला केलेल्या गोष्टीचा पस्तावा आहे, माफी मागतो तुझी, तर बोलून टाक ना तुझ्या मनात जे येते.
हा, मनात जे आहे ना ते सांगून टाकावं माणसानं. विषय संपवायचा का ठेवायचा? उगाच कशाला एखाद्या लेकराला आशावर टांगून ठेवायचं.
अरे हा बाबा मान्य आहे, तुला नाही टांगून ठेवायचं कुणाला, पण अरे तिला सांगून टाक ना मग तू. आणि हा असं काय आहे रे तुझ्यामध्ये की तुझ्यावर जीव आवळून टाकावा? अरे एखादी जर पोरगी असती ना दुसरी, तर तुझ्याकडे ढुकून सुद्धा पाहिलं नसतं तिने.
खरंय, माझ्यासारखी तर फिरकली पण नसती परत, तोंड सुद्धा नसतं बघितलं. आणि तू पार अंधा येऊन बसली जागेवर ये जरा.
विचार कर. अरे तूच सांगत असतोस ना, ह्या जगामध्ये जीवापाड प्रेम करणार कुणीच भेटत नाही, आणि हा जरी भेटलं तर त्याला जपून ठेवायचं असतं, असं सोडून द्यायचं नसतं. अरे तूच असा वागायला लागल्यावर मग आम्ही आम्ही काय करायचं रे?
हे बघ, तुला किती सांगितलं ना आता तुला नाही समजायचं.
तुला समजतंय ना?
वरवरून गोष्टी फक्त समजून घ्यायच्या का? हं? मनाचं काय? आज चालेल दुसरंच कोणाला दिसत नाही, ते कोणी विचारत नाही, फक्त समजून घ्यायचं.
तुला जसं करायचं तसं कर भो, पण मी काय म्हणतो, तू एकदा बोल ना यार तिच्याशी.
काही बोलायची गरज नाही, बास झालं ते पुढं पुढं केलं तेच. एखाद्याच्या लय पुढं पुढं केलं ना ते बेडकावानी फुगत.
चल जाऊ दे, चूक मी केली ना, मग त्याचं रागावणं साहजिकच आहे.
एवढा राग?
बरं चल घरी, परत घरचे ओरडतील.
हॅलो, कुठे आहे? ऐक ना, मी घरून आलोय बरं का शाळेत, पण मला शाळेत जायला मूडच व्हायना रे. एक काम करतो का, तू फाट्यावर ये, आपण जाऊ नगरला फिरायला, जाऊ चांद बेबीच्या मालावर. नाहीत कुठं. अरे घरच्यांना काय कळत आहे, ते कशाला येते ना शाळेत बघायला, आहे का नाही? तू काय येड आहे घर जरा. हा ये मग तिथं. होय, पाच दहा मिनटं थांब, मी तुला परत एक फोन करतो. हम्म, बरं ऐक, तिकडे ना अं, माझ्या शाळेतले दोघं तिघं जण येऊ राहिलेत आपल्या गावात, त्यांच्याकडे लक्ष ठेव फक्त, ते कुठं थांबतेत ना ते सांग मला फक्त. आता आहे ना मी सांगतो तसं ऐक, आता हे परत आपल्या गावातच भटकले नाही पाहिजे. काय करायचं आणि ते सांगतो आत मी तुला, थांब.